महेशराव आणि बाकीचे सगळे सहकारी मित्र, इव्हन आमचे हेमंतराव सांगत होते की दादा अशा अशा पद्धतीने आम्ही रिंग रोडच्या परिसरामध्ये जागा घेतलेली आहे, तिथं आम्हाला पुढच्या काळामध्ये आता रिंग रोडचं काम आम्ही सुरू करतोय. अनेक मोठी मोठी कामं आपल्या राज्याच्या दृष्टीनं, ह्या दोन्ही शहरांच्या दृष्टीनं आम्ही महायुतीच्या सरकारने हातामध्ये घेतलेली आहेत. अनेक नवीन मेट्रो आम्ही सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, वैष्णवी साहेब रेल्वे मंत्री असतील, बाकीचे सगळे अमितभाई शाह असतील, नितीन गडकरी असतील. उद्याच नितीन गडकरी साहेबांना एक पुरस्कार लोकमान्य टिळक साहेबांच्या नावाने त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आम्ही मुख्यमंत्री सगळेजण त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहोत. सांगायचं तात्पर्य, ह्या सगळ्यांच्याकडनं केंद्राचा फायदा प्रत्येक राज्य उचलतं, त्यावेळेस तुमचा माझा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कुठं मागं राहता कामा नये, ह्या पद्धतीनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न बाबांनो चाललेला आहे. आणि त्याच्यातनं वाहतुकीची कोंडी सुटावी, वाहतूक व्यवस्था व्यवस्थित व्हावी, लोकांचा त्रास कमी व्हावा, पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट आम्हाला अतिशय चांगले आहेत जे काही करायचं आहे. आम्ही आता रस्ते विकास महामंडळाचं पण रिंग रोड करतोय आणि आपला ह्याच्यामध्ये पी एम आर डीचा पण रिंग रोडचं काम आता लवकरच आम्ही हातामध्ये घेतोय. थोडंसं ज्यांच्या शेतातून, ज्यांच्या भागातून हा रस्ते विकास महामंडळाचा किंवा आमच्या पी एम आर डीचा रिंग रोड जाणार आहे ते थोडे नाराज होतील, पण पुण्याचं उद्याचं पिंपरी चिंचवडचं पन्नास शंभर वर्षाचं भवितव्य लक्षामध्ये घेता हे करणं ही बाबांनो काळाची गरज आहे. आत्ताच मी जरा लवकर आलेलो होतो तेव्हा तेच सांगत होतो की आत्ता जरा मला हिंजवडीला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतात, नाईलाजाने घ्यावे लागतात, मलाही काही समाधान मिळत नाही त्याच्यातनं, कारण त्या काळात हिंजवडी असेल, बाकीचा माणचा परिसर असेल, तिथली वेगवेगळी गावं असतील, इथली परिस्थिती सूस असेल वगैरे सगळीच गावं, तिथली परिस्थिती वेगळी होती, ती गावं होती. आता तिथं काही लाख लोक हे नोकरीच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं त्या I T कंपन्यांमध्ये जात असतात आणि त्याच्यामुळं ते जाताना त्यांचं ऑफिस सुटल्यानंतर जे काही कोंडी होते ती दूर करायची म्हणलं तर आम्हाला रोड वाईडनिंग केल्याशिवाय गत्यंतर नाही. आम्ही मेट्रो जेवढी वरनं साईडनं नेता येईल तेवढी नेलेली आहे. अंडरग्राऊंड मेट्रो करायची म्हटलं तर त्याला एवढा प्रचंड खर्च आहे की तो खर्च तिकीट तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणाल आम्ही आमचं सायकलवर जाऊ किंवा मोटरसायकलवर जाऊ, तुमच्या मेट्रोत बसणारच नाही. शेवटी तुमच्याही तिकिटाचा विचार करावा लागतो आणि उद्याच्या काळामध्ये ते व्यवस्थित चाललं पण पाहिजे, अशा दुहेरी हेतूने आम्हाला विचार करावा लागतो. आणि त्यामुळं तिथं अनेक ठिकाणी आम्हाला रोड वाइंडिंग करायचं आहे.